नमस्कार. सरळ सरळ भाग एकोणतीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय नवीनच आंदोलन, आरक्षण नहीं सम्मान चाहिए असा आहे. आरक्षण से नहीं मिलती मेहनत की पहचान, आरक्षण से नहीं मिलती मेहनत की पहचान, हक हमारा लौटाओ चाहिए सिर्फ सम्मान, हक हमारा लौटाओ चाहिए सिर्फ सम्मान. नमस्कार. संपूर्ण भारतामध्ये आरक्षणासाठी ठिकठिकाणी वेगवेगळे समाज आंदोलन करत आहेत. आरक्षण पाहिजे, आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे असं सांगत आहेत. आणि या आरक्षणाच्या मागणीमध्ये एक मागणी तामिळनाडूमधून समोर येते आहे आणि ती मागणी आहे आरक्षण नहीं सम्मान चाहिए. हे ब्रीद घेऊन, ते मागणी घेऊन लाखो लोक रस्त्यावर आले आणि ते आरक्षणाचा विरोध करत आहे.
हिंदुस्तान के इतिहास में नए अध्याय को जोड़ने के लिए लोग मदमस्त होकर निकल पड़े हैं. खुद को आरक्षण की बेड़ियों से आजाद करने के लिए लाखों लोग सड़कों पर हैं.
देवेंद्र कुला वेलार समाज असा हा समाज आहे. याचे लाखो नागरिक रस्त्यावर उतरले आणि आम्हाला न विचारता, आम्हाला विनाकारण दलित आरक्षणमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आरक्षण आम्हाला नको आहे, आम्ही मेहनतीने शेतीचे सर्व कामं करून कमवतो आहे आणि आम्हाला जातीय सन्मान पाहिजे आहे, आरक्षण नको आहे, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या मागणीला डॉक्टर कृष्णास्वामी यांच्या पुठिया तामिलगुम पार्टीच्या वतीने समर्थन देण्यात आलेले आहे. तसेच अनेक राजकीय पक्ष सुद्धा त्यांना समर्थन देत आहे, परंतु अजून त्यांची ही तरी मागणी पूर्ण झालेली नाही. आरक्षणाबाबत संपूर्ण देशामध्ये विचार केला तर आरक्षण पाहिजे किंवा आरक्षण नाही पाहिजे अशा पद्धतीचे दोन वर्ग आहेत. जेव्हा राज्यघटनेचा आपण विचार करतो तेव्हा आपली राज्यघटना ही सर्व समावेशक, सर्व धर्मियांसाठी असलेली आहे आणि या राज्यघटनेमध्ये सर्वांना समान हक्क आणि समान सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे हा उदात्त हेतू होता. पर्यायाने काही समाज हे प्रगतशील होते, काही समाज भारतातले जे कधीही प्रगतशील राहिले नाही त्यांचा विचार केला गेला आणि आरक्षण देण्यात आलं. राजकारणाचा एक भाग म्हणून आता आरक्षणकडे पाहिल्या जाते. परिणामी आरक्षणाच्या बाजूने आणि आरक्षणाच्या विरोधात दोन प्रकारचे लोक समाजात उभे आहेत.
आरक्षण पाहिजे असे म्हणणारे की इतर समाजाच्या तुलनेत आमचाही समाज विकसित झाला पाहिजे, शैक्षणिक आरोग्य सुविधा भेटल्या पाहिजे, आमच्या समाजाची मुलं डॉक्टर, इंजिनियर, आणखी मोठ्या पदावर वैज्ञानिक झाली पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना मदत मिळाली पाहिजे, म्हणून आरक्षण पाहिजे आहे. तर विरोधात जर म्हटलं तर गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचं काय, त्यांच्या टॅलेंटची काही किंमत नाही का, त्यांनी म्हणजे त्या जातीत जन्म घेऊन चूक केली आहे का, अशा पद्धतीचे मुद्दे उपस्थित केले जातात. वास्तविक आरक्षण काही कालावधीसाठी आणि समाजाचा सर्वांगीण विकासासाठी आवश्यक बाब होती आणि त्या अनुषंगाने ते स्वीकारण्यात आलेलं होतं. आता सध्याच्या स्थितीमध्ये आपल्याला वैद्यकीय सेवा, शिक्षण सेवा या सर्व समाजाला जाती पाती धर्माचा विचार न करता शंभर टक्के चांगल्या दर्जाची उत्कृष्ट सेवा, ज्याच्यामध्ये डॉक्टर घडतील, इंजिनियर घडतील, चांगले शिक्षक घडतील किंवा चांगले वैज्ञानिक घडतील, अशी सेवा सर्वच समाजाला मोफत दिली पाहिजे. आणि हे शासन न करता त्याच्यात दुजाभाव करून अशा पद्धतीने आरक्षणाच्या बाबतीत लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करीत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा दोन गट तयार झालेले आहेत, एक आरक्षणाच्या बाजूने आणि एक आरक्षणाच्या विरोधात. मग याच्यावर काही राजकीय इंडस्ट्रीमधल्या लोकांनी चित्रपट काढून आपला व्यवसाय अतिशय चांगला केला आहे. या सर्व गोष्टी पाहता शेवटी या ठिकाणी जी मागणी समोर आलेली आहे की आम्हाला आरक्षण नाही सन्मान पाहिजे, तर त्यांना तो सन्मान मिळेल हा भाग अतिशय महत्वाचा या ठिकाणी ठरतो. तेव्हा आरक्षणाच्या बाबतीत पुनर्विचार करायला हरकत नाही असं या ठिकाणी सांगावं असं वाटतं. हमारी काबिलियत का इम्तिहान लो. विद्यार्थी काय म्हणतात तर हमारी काबिलियत का इम्तिहान लो, मगर जाति धर्म का निशान मत दो. आरक्षण नहीं बस इंसाफ चाहिए, मेहनत का फल और सम्मान चाहिए. आरक्षण नहीं बस इंसाफ चाहिए, मेहनत का फल और सम्मान चाहिए. धन्यवाद.